कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
पूर्ण भुसावळ तालुक्यातून ठाकूर समाजाकडून संजय भाऊंना आमचा जाहीर पाठिंबा आहे.
आज सर्वात आधी बिरसा मुंडा यांना तुमच्या जयंतीचं विनम्र अभिवादन करतो आणि सगळ्या ठाकूर समाजाचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावर विश्वास दर्शवला आहे आणि मला पाठिंबा दिला आहे. निश्चितपणे त्यांच्या आभार मानल्याशिवाय मला राहणार नाही. त्याच्याबद्दल खूप खूप आभार व्यक्त करतो.
पूर्ण भुसावळ तालुक्यातून ठाकूर समाजाकडून संजय भाऊंना आमचा जाहीर पाठिंबा आहे आणि आम्ही त्यांना सर्वोपरी त्यांना सहकार्य करू आणि त्यांना निवडून आणू.
आज बिरसा मुंडा जयंतीनिमित्त श्री संजूभाऊ सावकारे यांनी इथे भेट दिली. तसंच माझं एकच म्हणणं आहे की येणाऱ्या 20 तारखेला आपण संजू भाऊंना भरघोस मतांनी विजयी करायचं केवळ व ठाकूर समाजातर्फे मी त्यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.
आज आदरणीय आमचे सर्वांचे लाडके आमदार आदरणीय संजू भाऊ यांना आम्ही समाजातर्फे पाठिंबा दिलेला आहे. समाज संजू भाऊकडून अपेक्षा आहे की आमचा समाज फार लहान समाज आहे आणि आमच्या समाजाच्या विविध समस्या आहे, त्या संजू भाऊंनी वेळोवेळी सोडवाव्या व आम्हाला वेळोवेळी सहकार्य करावे व येणाऱ्या 5 वर्षांनी त्यांनी घवघवीत यश मिळवून ही चौथ्यांदार अबकी बार संजू भाऊ चौथी बार आणि त्यांनी कॅबिनेट मंत्री होऊन आमच्या समाजाचा उद्धार करावा आणि आमच्या वेळोवेळी मदत करावी एवढी अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द.
सर्वप्रथम भुसावळ तालुक्यात सर्व आदिवासी बांधवांना वीर बिरसा मुंडा या जयंती शुभेच्छा देतो आणि आजच माझ्या वार्डातल्या सर्व ठाकूर समाज बांधवांनी, आदिवासी ठाकूर समाजाने सर्वांनी एकमत करून सर्वांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सन्मान्य संजय सावकारे यांना 20 तारखेला कमळाला मतदान करण्याचं सर्वांनी जाहीर केलेलं आहे आणि पाठिंबा दिलेला आहे. आणि त्यांनी काही त्यांच्या समस्या माझ्याकडे सांगितल्या आहे. मी भाऊंच्या वतीनं त्यांना शब्द देतो की मी वेळोवेळी तुमच्या ठाकूर समाजाच्या जे जे समस्या आहे मी भाऊपर्यंत पोहोचवेल आणि तुमचं जे काही तुमचं हॉलचा असो, जे काही तुमचा विषय असेल ते 100% येणार 5 वर्षाच्या आत तुमचा जो प्रॉब्लेम आहे, जे काही आपल्या मागणी समाजाच्या, ते 100% भाऊच्या माध्यमातून आम्ही सोडू.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.